आणि मित्रांनो, आलोय आता नदीवरती आलोय आज आम्ही. हे बघा मित्रांनो, कडवाले लागले भुशाला. जाळा आहे त्याला लागून लागले, कोणीतरी टाकलंय झालं. पण आता बघू, आले तर आले.
बाहेर घे.
अशा आले.
कोटी काय सांगतो की काय ऐकत नाही.
मित्रांनो, पहिली कोलंबी भेटली, चला बोनी झाली.
बोललो का नाही अजय? अरे बाबा, उडी मारते ती लगेच. तिच्या जर अंगाला काय टच टच झाला ना तर ती उडी मारते लगेच.
थांबा. चला चला.
मोठी हिच्यापेक्षा मोठी ती होती, मी सांगत ती.
कप इकडे दाखव, कुठे येते?
होती काय समोर.
हा मित्रांनो, म्हटलं 2026 मधला पहिली वैतरणा नदीची पहिली बोनी आलोय कोलंबीची. हे बघा, छोटी आहे, मस्त साईज आहे. हे बघा, चला घेऊ उमेश, बघू.
अजून एक मासा आहे, अजून ते काय मासा पण काय इथं भेटले का?
ओके.
घालू नको ना. मोठी घेणार ओके. सांग राजा.
मित्रांनो, मस्त साईज. म्हटलं भाजी होईल तिघांची, तिघांची भाजी होऊन जाईल.
कडवाले इथं पातळ पोट आहे का?
मित्रांनो, मळ्या भेटला इकडे.
नाही ना. होय, बघा.
काय काय असलंय का?
मस्त काम झाला.
तिला पलाय चान्स भेटला नाही ना.
मित्रांनो, तरी सगळं तिकडे चाल, तिकडे तिकडे.
घेतलाय का वरतच घे नाही का?
नशीब.
बाकीच्या नको. आता कोलंब्या पण भेटल्या असत्या ना, ह्या पण मारू नको.
हे एक काम कर ना, हे जरा बघा, काढा.
शूटिंग ना या बाय. ये हे हाजमोला तर देव का सोडून घे. शूटिंग चालू. मित्राओ, हे बघा,
टेन्शन नाही आता.
बघू बघू.
आता खूप अशी चांगली भेटलेली आहे.
मस्त साईज, एक नंबर साईज. चला, उमेदचं काम झालेलं आहे.
या तुम्ही आता मागून.
मित्रांनो, खूप टाइम झाला आणि बघू, हे बघा, इथे एक मोठी कडवाली भेटले आणि दोन कोलंबी भेटल्यात आणि दोन मले, म्हणजे एक जणाची भाजी झालेली आहे. चला तर अजून आपण थोडंसं फिरणार आहेत थोडं.
मरलच आहे ना,
ते नाही का, दांडूक दे ना.
घे ना, कुठं?
उपट घाल ना. कशी?
ही बघ, ही बघ, ही बघ, हीच का ती?
कुठं
नाही ना, ये नाही ना,
कुठे ते? अरे थांब, तुझे पाहाजवळ इथे इथंच कुठेतरी असेल ती.
ही नाही, नाही तर
थांब थांब ना, पुढे जाऊ नको ना.
बघितली ना मी तिला. नजर लय खतरनाक आहे ती. ही बघ, ही तर नाही ना,
कुठं रे तुला दिसते?
अडकली ना. ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
कुठं?
हा नाही, आहे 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 आहे. तिथं डायरेक्ट
उपट नाही बसणार त्याच्यावर.
नेमकी काय कर माहिती का, हात टाक जा तू, हात टाक जा. मरल टाकतोय ना तो. तिकून फक्त पाग आहे ना, ती फक्त व्यवस्थित कर. सापडो सापडो, भेटली ना, काय असं काम झालं ना, बस ना.
बाबा,
इथं अरे आरामात आहे.
काय रे, मरल आहे का मरल? हे बघा मित्रांनो, मरल.
आपली नजर नाही कडक रे, आपली नजर बेंचच म्हणजे.
आता मित्रांनो, मी खूप ट्राय केला गलाला, पण आज मला पाकामध्ये भेटले बघा. दाखवतो काढून.
असे लय मोठे मोठे.
हे बघा, हे साईज बघा, एक नंबर साईज आहे.
ही बघा मरल.
खतरनाक, एक नंबर साईज.
थांबा, दात दात दाखवतो ना.
हे बघा, मस्त एकदम भेटलेले बघा. मी खूप ट्राय केला याच्यावर, म्हणजे खूप यावेळी या ठिकाणी आलेलो आपल्या फ्रॉगवर ट्राय करायला, पण आपल्याला थोडंसं मी पहिली व्हिडिओ टाकलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघा कशी अट्रॅक्ट त्याच्यावर केलं त्यांनी. पण आज मला पागात भेटली. चला तर ठेवून देऊ. हे बघा, काम पच्चीस.
काय मित्रा?
दाखवा इकडे, इकडे दाखवा, इकडे इकडे. आणि खूप आज बहुतेक मला आयला हो त्याच्या
मला बघ.
होते ना माझी बहिणी. याच्यातून मिळते त्या.
का करतो का?
येईल. तर तिला असे करून बांधून घ्यावं लागेल ते. आता ही 100% असेल. सांग जरा कसं काय. आता तिला बघूनच पकडायला लागेल. तिथे जर पुढे लागला ना तरी माझं झटका.
नको नको,
उपाय.
काढू का? इकडं पण बसणार का? चालू कर. साईज बघ भाई. पुढे घे ना, पुढे घे ना, तिकडे मागे ना, पुढे अजून. भाई साईज बघा. घे आजा.
मित्रांनो, पागामध्ये साईज बघा कशी आहे.
बोललो ना आता निघतीलच त्या.
हे बघा.
थांब, मी पण काढतो. पाव भेंडी.
अशा
मरलीचे पण काढायचे.
मित्रांनो, असे 5-6 भेटल्या ना आपल्याला, भरपूर झाल्या. साईज पण भारी, एक नंबर आहे, मस्त साईज आहे.
भरलेलं तिथे.
मित्रांनो, हे बघा किती मोठी कोलंबी आहे. नमस्कार, तुमच्या सर्वांचा लाडका उमेश मिसाळ आणि नितीन डंबाळे. आणि ह्या बघा, ह्या पद्धतीची ही. हे बघा साईज बघा.
पूर्ण मूठभर बसले. उमेश, तुझ्या मोबाईल मध्ये दाखव.
हे बघा मित्र, हे बघा मित्रांनो.
नाही तिचे हे बघा शिंगडे पागामध्ये अडकलेत.
हे बघा शिंगडे किती मोठे आहेत तिचे.
<laughs> साईज पण भारी एकदम भेटली. अशा 5-6 भेटल्या ना आमचं तिघांचं काम होऊन जाईल. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
जातो ना सापडवली ती. सापडत म्हणजे पडलेली नाही ती.
मित्रांनो, खूप टाइम झाला आपल्याला आता. खूप मोठी मरल होती आपल्याला पागामध्ये पडली होती. म्हटलं 5-6 किलोची तर नक्कीच असेल ती. अरे उमेशने मग खूप ट्राय केला त्याच्यावरती. उमेश काय <laughs>
पण काही झालं नाही. होती त्याच्यामध्ये, पण ती पळाली.
आमच्या म्हणजे आम्हाला सांगतो ती एकदम मरल जर भेटली असते ना, आमचं कामच झालं असतं. म्हणजे 4, 5, 6, 6 किलोच्या आतमध्येच होती ती. एक नंबर साईज होती. आता नशिबातच नाही तर काय नाही आपल्या. चला, ते पाण्यात पण दोघं जण बुडलो. मग उमेश तर फारच डायरेक्ट पूर्ण त्याने डोका बुडवलेला.
तर काय सांगू, तर आपल्या नशिबातच नाही तर काय. तर बघू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवायचा प्रयत्न करतो तरी. चला.